नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिला या कंपनीच्या लिक्विड संगोपन या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या जे कालवडी आहेत किंवा रेडी आहेत किंवा आपल्या शेळी मेंढी आहेत किंवा त्यांचे जे करडं कोकरं आहेत त्यांच्यामध्ये त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे तो योग्य पद्धतीने करणे खूप गरजेचे आहे. कारण आपण जेवढ्या लवकर त्यांचा योग्य वाढ आणि त्यांची जी विकास आहे तो जेवढा जास्त लवकर करू तेवढ्याच प्रमाणामध्ये आपला जो आर्थिक नफा आहे तो वाढण्यासाठी यामुळे फायदा होतो. तसेच आपल्या जे करडं आहेत किंवा कोकरं आहेत किंवा आपले जे शेळी मेंढींचे बोकड आहेत त्यांचाही ज्यावेळेस वजनाची वाढ चांगली होते त्यामुळे आपला जो उत्पन्न आहे तो वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. तसेच आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये आपण त्यांना योग्य न्यूट्रिशन देणे देखील खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिला या कंपनीच्या लिक्विड संगोपन या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधामध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स दिलेले आहेत, या औषधामध्ये अमायनो ॲसिड दिलेले आहेत, या औषधामध्ये ट्रेस elements दिलेले आहेत, तसेच या औषधामध्ये beta carotene दिलेले आहे, या औषधामध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत आणि शेवटचा घटक म्हणजे या औषधामध्ये मिनरल्स सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड संगोपन या औषधाचा आपल्याला आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये किंवा आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्यांच्यामध्ये नेमका कुठला आणि काय फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाचा पहिला फायदा म्हणजे या औषधाचा वापर करून आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंची जी पचन संस्था आहे तिचे जे कार्य आहे ते सुधारण्यासाठी मदत करू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जी अवयवाची वाढ आहे ती योग्य रीतीने होण्यासाठी या लिक्विड संगोपनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या आवश्यक पेशी आहेत त्यांची योग्य रीतीने वाढ होण्यासाठी देखील लिक्विड संगोपन हे औषध आपल्या पशूंमध्ये खूप चांगले कार्य करताना आपल्याला पाहायला मिळते.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशु जे लहान पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा जे हाडांचा विकास आहे तो विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी, सोबतच त्यांच्या हाडांची जी वाढ आहे ती चांगली होण्यासाठी आणि त्यांची हाडे बळकट होण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पोटाचे आरोग्य आहे ते आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी या औषधांमुळे आपल्या पशूंमध्ये चांगली फायदा आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मग आपल्या पशूंच्या पशूंना जर पोटासंबंधित कुठल्या समस्या येत असतील त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी देखील लिक्विड संगोपन आपल्या पशूंना चांगले फायदे देते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये किंवा छोटे जे करडं कोकरं आहेत त्यांना आपण जे दूध पाजतो तर ते दुधाचे जे पचन आहे ते चांगले होण्यासाठी देखील लिक्विड संगोपन आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती येणारा जो ताणतणाव आहे यामध्ये मग त्यांच्यामध्ये कुठल्या आजारांमुळे आलेला ताणतणाव असेल किंवा त्यांच्यामध्ये वातावरणाच्या बदलामुळे आलेला ताणतणाव असेल, हे सर्व ताणतणाव दूर करण्यासाठी देखील लिक्विड संगोपन हे आपल्या सर्व पशूंमध्ये खूप चांगली मदत आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधामध्ये जे सर्व घटक दिलेले आहेत यामध्ये जे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहे, बीटा कॅरोटीन दिलेले आहे, या सर्व घटकांमुळे आपल्या पशूंची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील यामुळे फायदा होतो. त्यामुळे आपले पशु निरोगी राहण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांचे जे कार्य आहे ते सुधारण्यासाठी मदत करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांचे रक्षण करण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. यामुळे आपल्या पशूंमध्ये जे जुलाब असतील किंवा अतिसार असेल किंवा बुळकंडीसारखे समस्या असतील त्या समस्या देखील दूर ठेवण्यासाठी लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये खूप चांगली आपल्याला मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधामध्ये जे सर्व घटक दिलेले आहेत यामध्ये मग इम्युनोग्लोब्युलिन्स आहे, व्हिटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे, बीटा कॅरोटीन आहे किंवा ट्रेस elements आहेत, हे सर्व घटक आपल्या पशूंच्या शरीराला त्यांचे जे न्यूट्रिशनची गरज आहे ती भागवून त्यांचा जो आहार आहे तो परिपूर्ण करण्यासाठी हे लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये खूप चांगले कार्य करताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपनच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये खनिजे, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन्स याची जी मात्रा आहे ती परिपूर्ण ठेवण्यासाठी लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये आपल्याला चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये जे लहान पशूंमध्ये मृत्यूदराची जी समस्या आहे, आजारपणांमुळे होणारे मृत्यू आहेत, ते ह्या औषधाच्या वापरामुळे ते प्रमाण देखील कमी होण्यासाठी लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा आपल्याला देते.
तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपली जी दुधाची बचत आहे ती होण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. आणि पशुपालक मित्रांनो, या औषधाचा सर्वात चांगला फायदा म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशु जे कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांना लवकर वयात आणून त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील लिक्विड संगोपन आपल्या पशूंमध्ये आपल्याला फायदा देते. त्यामुळे लवकरात लवकर आपली जी कालवड आहे ती गाय होण्यासाठी याचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड संगोपन या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये पहिल्या दिवसापासून या औषधाचा वापर आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये करू शकतो. या ठिकाणी आपण या औषधाचा डोस पंचवीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपले जे वीक कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये जर आपण हे औषध वापरणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंचवीस एम एल सकाळी आणि पंचवीस एम एल संध्याकाळी या प्र-, या, या, याप्रमाणे दिवसातून दोन वेळेस लिक्विड संगोपन या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा मिली सकाळी आणि दहा मिली संध्याकाळी याप्रमाणे लिक्विड संगोपन या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या कोंबड्यांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण एक मिली औषध हे एक लिटर पाण्यासाठी घेऊन हे औषध आपल्या पोल्ट्रीमध्ये वापरू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.